नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली पा दहा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे शहात्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे बेचाळीस रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा.